अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यांमुळे यवतमाळ येथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यवतमाळ जिल्ह्यातील हिवरी परिसरात सुमारे 4 वाजताच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. कडक उन्हात पावसाच्या सरी पडत असताना काही काळ बरं वाटलं, परंतु काही क्षणातच वादळानं उग्ररूप धारण केलं. यात रस्त्यावरील मोठी मोठी झाडं कोलमडून पडली. अनेक ठिकाणची विद्युत पोल तसेच तारा पडल्या. या तारा तुटल्यामुळं परिसरात अंधाराचं साम्राज्य पसरलं. या झालेल्या वादळाच्या तांडवानं काही काळ प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या निसर्गाच्या संकटानं अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील केळी, पपई, फुलशेती, टरबुजासह अन्य पिकाला प्रचंड फटका बसलाय. याबाबतची माहिती मिळताच जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्यामभाऊ जयस्वाल, कृषी विकास अधिकारी कळसाताई, कृषी सहाय्यक मनीष बालसराफ यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन नुकसानीची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर देऊन शासनाकडून मदत मिळवून देण्याचं कबूल केलं आहे.
झाडं पूर्ण उद्ध्वस्त झाले. त्याच्यात माझा 1 एकरचा, 1.5 एकरचा टरबुजाचा बगीचा आहे. तो टरबुजाचा बगीचा पण पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि पपईचा पण हे झालेला आहे. आणि इतकं काही संकट आलेलं आहे का आता या संकटाला मी तोंड देऊ शकत नाही. तरी काही शासनाचे जे काही मदत असतील ते मला मिळावं अशी मी विनंती करतो.
SBN मराठीसाठी संदेश कान्हू, यवतमाळ.